तर भावांनो नमस्कार, मी अभिषेक गायकवाड. आज आहे आपला 12वा दिवस टोटल. ज्या आपण ओलाच्या आणि रॅपिडोच्या राईड मारतो त्या तुमच्यासोबत डेली शेअर करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर पहिली बुकिंग आपल्याला पडली डोंबिवलीची, badlapurवरनंच पिकअप होता, गावदेवी badlapurवरनं. कस्टमरला घेतलं, OTP वगैरे टाकला. टोटल ही जी बुकिंग होती आपल्याला ती 21 किलोमीटरची होती. त्याला आपल्याला जवळजवळ 1 तास लागला. तर कस्टमरला ड्रॉप वगैरे केलं, 1 तास लागला डॉट. तर कस्टमरला ड्रॉप वगैरे केलं, तर कस्टमरचं जे टोटल बिल झालं ते झालं 348 रुपये. त्याच्यानंतर आपण निघालो पुढच्या बुकिंगला. भाई असे धंदे मॅपचे. आता हे बघा, कस्टमर आहे इथं उभा, लोकेशनला जायचं आपल्याला इथं, आणि मॅप कुठनं दाखवतं आपल्याला, इथून जायचं, इथून फिरायचं, इथून, म्हणजे टोटल 1.5 किलोमीटर आपल्याला फिरवत आहे. त्याच्यामुळे भावांनो प्रत्येक वेळी मॅपवर भरोसा ठेवत जाऊ नका, कधीतरी थोडा आपली आयडिया लावायची, निघायचं डायरेक्ट. त्याच्यानंतर कस्टमरला पिक केलं भावांनो, तर 10 वाजून 6 मिनिटाला बुकिंग आपल्याला भेटला, कस्टमर पिक केला त्याला. त्याच्यानंतर त्यांचा OTP वगैरे टाकला. त्यांची जी ड्रॉप लोकेशन होती ती होती कल्याण कोर्ट. तर यांना पिकअप केला आपण डोंबिवलीवरनं. त्यानंतर कस्टमरला निघालो ड्रॉप करायला. तर कस्टमरला ड्रॉप करताना मेट्रोचं काम चालू होतं, त्याच्यामुळे भरपूर ट्रॅफिक आपल्याला लागली. हा रस्ता आहे कल्याणचा, सर्वोदय मॉलच्या जवळचा. तर इथं बऱ्यापैकी रस्ता बनायलाच आधी भरपूर वर्ष लागले. त्याच्यानंतर रस्ता जसा बांधला तसं 6 ते 7 महिन्यात हे मेट्रोची कामं परत चालू झाले. त्याच्यामुळे इथं जी ट्रॅफिक आहे ते नेहमी कल्याण ईस्ट वेस्टला जे नेहमी जातात त्यांना माहिती असेल इथं काय ट्रॅफिक असते. तर कस्टमरला ड्रॉप केला, त्यांची बिल अमाऊंट झाली 104. त्याच्यानंतर आपण 12 वाजल्यापासून तिथंच होतो 12 वाजेपर्यंत, पण काय बुकिंग नाही पडली. मग त्याच्यामुळं आपण डायरेक्ट घरी निघालो. हा होता कल्याणचा वालधुनी ब्रिज. सगळ्यांना माहिती आहे आता पावसामध्ये याला भरपूर खड्डे आहेत, त्याच्यामुळे इथं भरपूर ट्रॅफिक सगळ्यांनाच लागते. शहाडचा ब्रिज पण बंद केला आहे कारण की त्याचं मेंटेनन्सचं काम चालू आहे. त्याच्यानंतर अंबरनाथपर्यंत पोचलो मी. अंबरनाथवरनं एक बुकिंग पडली, त्याचा काय OTP घेता नाही आला, आपला डायरेक्ट बुकिंग घेतली. 115 रुपयाची बुकिंग होती. त्याच्यानंतर रात्री निघालो आपण डायरेक्ट 6:30 वाजता. तर पहिली बुकिंग जी पडली आपल्याला, पहिली बुकिंग पडली आपल्याला अंबरनाथची. तर त्यांना ड्रॉप केलं, 111 रुपये त्यांचं बिल झालं. त्यानंतर दुसरी बुकिंग पडली अंबरनाथवरनंच, ती होती डीमार्टची, अंबरनाथ वेस्टची. कस्टमरला पिकअप वगैरे केलं, निघालो, कस्टमरला ड्रॉप वगैरे केलं. कस्टमरची जी टोटल बिल अमाऊंट होती ती होती 83 रुपये. लगेच तिकडनं दुसरी बुकिंग पडली आपल्याला महालक्ष्मी नगरची. तर त्या कस्टमरचाही OTP वगैरे टाकला. नंतर निघालो त्या कस्टमरला ड्रॉप करायला, तर त्यांची टोटल बिल अमाऊंट जरी झाली ती झाली 94 रुपये. त्याच्यानंतर MT घरी निघतच होतो, तर तेवढ्यात आपल्याला अजून एक बुकिंग पडली.
ती बुकिंग होती मित्रांनो badlapurची.
ती बुकिंग होती. तर कात्रपची लोकेशन होती, 88 रुपये भेटले. रॅपिडोला आपण टोटल 2 राईड मारले आणि ओलाला आपण टोटल मारले 5 राईड. तर भावांनो आपले 1000 रुपये ओला आणि रॅपिडोचे आणि 101 रुपये आपण लोकल केले, तर असे आपल्या 1100 रुपये टोटल आजची अर्निंग झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.